हा हॅलो नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं मी माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला खूप आनंदात जाऊ देत हीच मी समर्थ महाराजांना प्रार्थना करते. चला तर आमचा व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघायचा आहे. आज आमचं जे डेली रुटीन आहे ते तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे आणि मध्ये मध्ये तुम्हाला शंभूचा सुद्धा आवाज येत असेल, थोडं इग्नोर करा. चला तर आता मी सकाळ छान मस्त सकाळी ॲपे बनवायला घेतलेले आहेत, कारण कारण आज संडे आहे, त्यामुळे म्हटलं चला मुलींचा सुद्धा छान असं गरमागरम नाश्ता होईल. खाला नाही बरी तू?
नाही, एकच खाल्लं.
नाही, ठीक आहे, चला तर मैत्रिणींनो, आता ॲपे कसे बनवायचे ते मी तुम्हाला थोडक्यात सांगते. आता मी काय केलेलं होतं, कारण काल सकाळी मी तांदूळाचं तांदूळ आणि उडीदाची डाळ ही ती भिजून ठेवलेली होती आणि रात्री मस्त छान दळून घेतलेली आणि खूप छान मस्त बॅटर हे तयार झालेलं आहे. आता बघू शकता तुम्ही, मी कांदे, टमाटे, तेल आणि परत या ज्या बॅटरमध्ये ना मी चाट मसालाच टाकलेला आहे. लहान मुलांसाठी बनवलेला आहे मी. तुम्ही तुमच्या पद्धतीनुसार नक्कीच बनवू शकतात, कारण तुम्हाला जर जास्त तिखट किंवा काही छान मसाले व्हेजिटेबल ॲड करायचे असेल तर तुम्ही बिंदास करू शकतात, ज्याच्याने आपल्याला चव पण छान येते. पण हे जे मी एकदम साधी सिंपल जे ॲपे बनवले ते मी मुलींसाठी बनवले, कारण हे म्हणजे तिखट कमी असतात आणि लहान मुलांचं कसं असतं माहिती का, जर जास्त काही तिखट वगैरे राहिलं तर खात नाही, त्याच्यामुळे मग मी थोडासा चाट मसाला टाकलेला आहे आणि कमी तिखट लागेल आणि थोडा काहीतरी वेगळी टेस्ट येईल थोडीशी, त्यामुळे मग मी तसं केलेलं आहे. तुम्ही तिखट व्हेजिटेबल नक्कीच ॲड करू शकतात. बघून घ्या, आता मी छान मस्त मिक्स करून घेतलेलं आहे. ही रेसिपी तुम्हाला तर येतच असेल, तरी पण म्हटलं चला होई का ना आपल्या यूट्यूब फॅमिलीसोबत मी शेअर केली. बघा मी खूप छान मस्त असं पीठ मिक्स करून घेत बघा आता मी पीठ जे ना ते पूर्ण मिक्स करून घेतलेलं आहे. गॅसवर मी ॲपे पात्र ठेवलेलं आहे आणि गरम झालेलं आहे, त्याच्यात मी थोडंसं तेल टाकलेलं आहे. कमी प्रमाणात तेल वापरायचं, चांगलं असतं आपल्या शरीरासाठी. आणि आता त्याच्यात जे आपण बॅटर तयार केलेलं आहे ॲप्याचं ते टाकायचं आहे आणि छान मस्त कमी गॅसवर शिजू द्यायचे. खूप छान असे ॲपे तयार होतात आणि टेस्टही खूप छान येते आणि लहान मुलं आहे ना आवडीने खातात.
अंधार दिसत असेल कारण आता लाईट गेलेली आहे आणि आज संडे, त्यामुळे का बरं लाईट गेली होती काय?
शेप पण खूप छान आहे. शंभूला आम्हाला दोघांना.
चला तर मैत्रिणींनो बघा खूप छान असं टेस्टी ॲपे तयार झालेले आहेत आणि रंग तर बघू शकता खूप मस्त खरबूज असे भाजले गेलेले आहेत, मस्त छान क्रिस्पी लागतील ते आणि चव तर एकच नंबर आहे, बघू शकता. आणि तुम्ही सुद्धा ट्राय करू शकता ही रेसिपी. आणि ही म्हणजे आपल्या मुलांसाठी जास्त महत्त्वाची रेसिपी, साधी आणि सोपी रेसिपी आहे. चाट मसाला टाकून मीठ, कांदा, टोमॅटो, कोथिंबीर, जिरं टाकून ही रेसिपी तुम्हाला बनवायची. त्याच्यानंतर बघा आज माझा भाऊ आणि वहिनीसुद्धा आलेले होते. बघा परीचं कसं केस सेट करते. चला तर आज माझा भाऊ, माझी वहिनी, माझे दोघं भाचेसुद्धा आम्हाला भेटायला आलेले आहेत.
व्यवस्थित वहिनी.
आणि माझी वहिनीचा स्वभाव खूप गोड आहे. आमचं नणंद भाऊजाईचं इतकं जमतं ना की सख्या बहिणीसुद्धा अपुऱ्या पडतील असं आमचं नातं आहे. खूप गोड नातं आहे. प्रत्येक नणंद भाऊजाईचं नातं असं असावं. आणि माझा भाऊ आणि माझं तर म्हणजे कुरकुरू चालूच असते त्याची, काही ना काही दोन मिनिटात भांडण. हां, पण आमचं एकमेकांवर खूप जीवापाड प्रेम आहे. कधीही संकट आलं, काही आलं, एकमेकांसोबत आम्ही उभंही राहत असतो. खूप छान, तेही मला खूप आवडतं. मग परीचं काय, पावसाळा चालू झाला आहे, मम्मा रेनकोट रेनकोट. इथून आमच्या घरापासून परीचं स्कूल अगदी नऊ ते आठ मिनिटावर आहे. पण पाऊस जरी आला ना की खूपच छत्रीमध्ये आमची तिघांची धुमाकूळ उडत असते. त्याच्यामुळे म्हटलं चला, तिचं खूप दिवसापासून चालू होतं रेनकोट रेनकोट. तिच्या पप्पांनी फायनली तिला आणला रेनकोट आणि बघा ती ट्राय करते. आणि सर्वात तिचा पिंक कलर खूप फेवरेट आहे परीचा. बघू शकता किती आनंदी आहे ती. हाय.
किती पाय बोल हाय.
हां, आता हिला काय करणार आहे तू? या पिशवी सोबत खेळते का तू?
खेळणार नाही, बसणार आहे.
खेळते शंभू?
शंभू बसून जा.
आज कोण आलं होतं घरी? कोण आलं होतं बेटा?
बिटू.
कोण बिट्टू? कोण आहे तुझा?
भाऊ.
अच्छा, आणि आता कुठे जायचं आहे आपल्याला?
बाय.
हा, वा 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 वा.
किती पा
संध्याकाळी इतकं छान मस्त वातावरण झालं ना, आणि मला पावसाचं जे वातावरण असतं ते खूप आवडतं. अगदी इतकं छान वाटायचं ना, आणि मनाला सुद्धा प्रसन्न करतं हे वातावरण. बघू शकता तुम्ही किती छान असं दिसतंय आभाळ भरलेलं. इथे भाज्या वगैरे घेतल्या, छान मस्त निवडून घेतलेल्या आहेत मी भाज्या. आणि संध्याकाळची वेळ होती, हे पण सोबत होते. चला म्हटलं थोडं बाहेर फिरून यावं. बाहेर फिरून आलो का थोडं फ्रेश सुद्धा होऊन जातं. मुलींना सुद्धा असं बाहेरचं वातावरणात जर गेलं ना थोडंसं माइंड आपलं फ्रेश असतं. आणि आज आम्हाला आहे ना हे रगडा पेटीस ही डिश खायची होती आणि माझी खूप फेवरेट आहे, मला खूप आवडते रगडा पेटीस खायला. आणि कधीतरी खाते मी महिन्यातून दोन महिने. आणि परीच्या पप्पांना मला डाळिंबचा ज्यूस बनवायचं होतं, त्यासाठी मी डाळिंब छान मस्त साफ करून घेतलेले होते आणि स्वच्छ पाण्याने सुद्धा धुवून घेतले, बघू शकता तुम्ही. आणि बघा केसरी त्यांना मस्त रात्री मसाला दूध बनवलं. आणि चला आजचा व्हिडिओ आपण इथेच थांबूया, पण व्हिडिओ स्किप न करता तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे, व्हिडिओला लाईक शेअर करायचा आहे, सबस्क्राईब करायचं आहे. चला मग मंडळी, बाय बाय, आज इथेच थांबूया.